बाभुळगाव शहरातील महावितरण कार्यालयाचा मनमानी कारभार सुरू आहे असा आरोप काँग्रेसने केला आहे. दिनांक चोवीस जुलै रोजी काँग्रेस नेत्यांसह पदाधिकाऱ्यांनी महावितरण कार्यालयावर धडक दिली. विद्युत प्रवाह बंद झाल्यास नागरिकांनी फोन केल्यास कर्मचारी व अभियंता फोन उचलत नाही आणि कदाचित फोन उचलल्यास उद्धट उद्धटपणाने कर्मचारी ग्राहकांसोबत बोलतात असा आरोप नेहमी बाभुळगाव महावितरणावर होत आलेला आहे. याच अनुषंगाने काँग्रेसने महावितरणावर धडक मोर्चा देऊन अधिकाऱ्यांना याविषयीचा जाब विचारला. यावेळी महाविकास आघाडीचे कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी प्रशांत वानखडे आणि महावितरणाच्या अधिकाऱ्यांनी दिलेली प्रतिक्रिया.
मदत करतो आणि सामान्य लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी जर एखाद्या अधिकाऱ्याला जर आम्ही फोन लावतो तर तो अधिकारी म्हणतो तुम्ही आम्हाला फोन कसं काय लावतात, म्हणजे आम्ही सामान्य लोकांच्या समस्या सोडवायच्या नाही का? आणि त्यांना जर असं म्हटलं की बा साहेब आमच्या इकडे लाईन गेलेली आहेत, लाईन गेलेली आहेत, तुम्ही आमची लाईन कधी येता हे सांगा.
अर्ज भरपूर दिले आहे साहेब, चार पाच वेळा.
परंतु ते आम्हाला उर्मटपणे उत्तर देतात की आम्हाला फोन लावायचं नाही, तुम्ही आमच्या लाईनमनला फोन लावा. ही त्यांची वागणूक आमच्यासोबत ठीक आहे का? आम्ही एम एस ई बीचे ग्राहक आहोत, आमचं ग्राहकाचं समाधान करणं हे त्यांचं काम आहे, परंतु समाधान न करता त्यांनी उर्मटपणे आमच्याशी आम्हाला वागणूक दिली. आणि माझ्या भ्रमणध्वनीवर हा सर्व संवाद चालू होता. त्यांनी मला ही धमकी दिली की तुम्ही जर मला असं जास्त बोलत असाल तर मी तुमच्या पोलीस स्टेशनला रिपोर्ट देईल. आणि मी त्यांना म्हटलं बा साहेब तुम्ही आमच्या टॅक्स, आम्ही टॅक्स भरतो आणि टॅक्समधून तुम्हाला पगार मिळतो, तुम्ही जनतेचे सेवक आहे, तुम्ही आमची समस्या सोडवायला पाहिजे. त्यांची तरीही भाषासुद्धा चांगली नव्हती. याच्यानंतर तुम्ही आम्हाला फोन करायचं नाही अशा पद्धतीनं जर ते अधिकारी उत्तर देत असत तर आपल्या स-, तालुक्याच्या समस्या सोडवायच्या कशा? आणि आपण तर ग्राहक आहे आणि अशा अधिकाऱ्याला कुठेतरी दंडित केलं पाहिजे.
नाही नाही, अशा अधिकारी कामाचाच नाही.
त्यांनी ज्या पद्धतीनं त्यांनी माझा रिपोर्ट दिला, आज माझा दिला, उद्या तो सामान्य शेतकऱ्यांचा, सामान्य जनतेचा तो रिपोर्ट देऊ शकते, ग्राहकाचा रिपोर्ट देऊ शकतो. माझा पोलीस स्टेशन बाभुळगावला त्यांनी रिपोर्ट दिला आहे आणि रिपोर्ट देताना त्यांनी हे केलं आहे, सांगितलं आहे. तेव्हा तो अमरावतीला होता, आता वास्तविक त्याचा रिपोर्ट इथं चालत नाही. माझं गाव करळगाव, मी करळगाव संवाद साधला. हा रिपोर्ट ॲक्च्युली त्यांनी एक तर अमरावतीला द्यायला पाहिजे होता का यवतमाळ ग्रामीणला द्यायला पाहिजे होता, बाभुळगाव पोलीस स्टेशनला दिला. ठीक आहे, दिला हरकत नाही, आम्हाला काही फरक पडत नाही. आम्ही असे किती रिपोर्ट आले गेले, आम्ही लोकांसाठी भांडणारे लोक. परंतु आमचं म्हणणं असं आहे का तुम्ही ज्या ठिकाणी नोकरी करता ती नोकरी प्रामाणिक प्रामाणिकपणे करा. तुम्ही पगार घेता शासनाचा, लोकांकडून तुम्ही ग्राहकांचं जर समाधान करू शकत नाही तुम्ही नोकरी कशाला करता? राजीनामा द्या, मोकळं व्हा ना. दुसऱ्या लोकांना येऊ द्या ना, चांगले काम करणाऱ्या लोकांना तिथे येऊ द्या. आणि अशा पद्धतीने जर अधिकारी काम करत असेल तर हा बाभुळगाव तालुका आहे, बाभुळगाव तालुका अशा अधिकाऱ्याला बिलकुल ख-, कदापि खपवून घेणार नाही. मी आज इथं वरिष्ठ अधिकारी आहे, त्यांना हे सांगू इच्छितो की तुम्ही या अधिकाऱ्याला समज द्या, याला इथून हाकला. जर याच्या पलीकडे तो ऐकला नाही तर इथं मोठा उद्रेक होईल. आज आम्ही शांततेच्या मार्गाने आलो, उद्या आम्ही एखादं आंदोलन करील किंवा त्या अधिकाऱ्याला आम्ही बदलल्याशिवाय सोडणार नाही, हे मात्र इथं निश्चितपणे आम्ही सांगू इच्छितो.
आता तुम्ही इथं आलेला, तुमची आता भूमिका काय तुमची?
आमची भूमिका आहे का त्या संबंधित अधिकाऱ्याने जी माझी एफ I R दिलेली आहे, मी ग्राहक आहे, मी लोकांच्यासाठी भांडत असताना माझा रिपोर्ट देणं कशा पद्धतीने त्यांनी रिपोर्ट कशामुळे दिला, त्यांनी त्याच्या सेवा आम्हाला देणं गरजेचं आहे. परंतु तो सेवा देत नसताना तो जर आमचा रिपोर्ट देत आहे तर तो अधिकारी नोकरी करण्याच्या लायकीत नाही, त्याला तात्काळ बडतर्फ निलंबित करायची आमची मागणी आहे.
इथं तुम्ही मागणी जाणार आहे का?
आम्ही बिलकुल जाणार नाही. त्यांनी त्यावर रिपोर्ट मागे घ्यावा, त्याच्यावर कायदेशीर त्याच्यावर जी काही कारवाई करायची वरिष्ठांनी करावी आणि अशा अधिकाऱ्याला या बाभुळगाव तालुक्यातून हाकला ही आमची प्रामुख्याने मागणी आहे.
नागपूरला भरते. काय केलं तुमच्या एमएसईबी न? काय केलं सांगा.
तुम्ही सावरला लाईन देता, तुम्ही खारपालला लाईन देता, कुठून देता? तुमच्या थर्टी थ्री मधून लाईन जाते. तुमचं इन्कम तर सत्तावीस केव्ही आहे, तुम्ही आउटगोईंग मध्ये कसा देता?
साहेब, तुम्हाला माहिती नाही तर सरळ सांगा ना हो, मी अभ्यास करतो, माहिती देतो.
हा, कसं कसं काय नाही म्हणता? तुमच्या स्टडीमध्ये, तुमच्या पीक आवर मध्ये हे सत्तावीस केव्ही वर जाते, आउटगोईंग तुमच्या त्याच्यापेक्षा कमी येते. तुमचं नाही ना साहेब, खोटं नका बोलो, खोटं बोलो नका.
आपलं दादा, हे बघा, आठ
याच्या एमएसईबी ला कुलूप लावा लागते.
आम्ही त्या दिवशी याचा का, ज्या दिवशी लाईन ट्रिपिंग होते
चलो,
हे बघा, एक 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 मिनिट.
त्या दिवशी आम्ही याचा का सांगा.
ज्या आपल्या मुख्यमंत्री सौर मुख्यमंत्री सौर कृषी योजनेमध्ये आपल्या भरपूर ठिकाणी आपण जे आहे प्रोजेक्ट टाकलेले आहे.
खोटं बोलू नका. तुम्ही न्याय मार्ग काढा, आम्हाला न्याय द्या. आता मुद्द्यावर
आपले सर्व फीडर जे आहेत, एक एक सबस्टेशन चार्ज करू राहिलो. नवीन प्रपोजल्स आहे, आरडीसी स्कीम मध्ये फीडर सेपरेशनचे कामं चालू आहे. सर्व ठिकाणी आपले कामं चालू आहे. एम एस क्यू आहे.
बाबुळगाव का बरं जोडत नाही आहे?
कुठं कुठं काम चालू आहे साहेब सांगा ना. कुठं काम चालू आहे?
बाबुळगाव बाबुळगाव का बरं नाही जोडलं?
कुठं काम चालू आहे सांगा ना.
काय
बाबुळगाव काम कुठं चालू आहे सांगा तुम्ही.
सोलर सोलर सोलरला बाबुळगाव का नाही जोडलं?
काय कुठं काम चालू आहे बाबुळगाव?
या एरियामध्ये सोलर बाबुळगाव का नाही जोडलं याचं उत्तर द्या.
आपल्याकडे जे स्कीम्स होत्या त्या ज्या ज्या स्कीम.
बाबुळगाव सर्वात महत्वाचं सबस्टेशन आहे. बाबुळगाव तेहतीस केव्ही सोलरला का नाही जोडलं याचं उत्तर द्या पहिले. तुम्ही लातूर मातूर जिथे अवेलेबल आहे, जिथे गव्हर्नमेंटची जागा आहे, त्या ठिकाणी तुम्ही सबस्टेशन उभे.
कंप्लेंट आहे बावीस पासून पोल सरळ नाही केले. येतो येतो करून आले नाही साहेब लोक. बावीस.